नमस्कार गृहस्थ, गुंतवणूकदार आणि व्यापारी. संपर्कात प्रकल्प GURU.Markets. चला कंपनीसाठी सारांश डेटासह प्रारंभ करूया. आपण इच्छित असल्यास आपण थांबवू शकता. तुम्ही अभ्यासाधीन संस्थेच्या सर्व पॅरामीटर्सवर बारकाईने नजर टाकू शकता. आता कंपनीचे सध्याचे मूलभूत निर्देशक पाहू. Driven Brands Holdings, ticker DRVN. 22 April 2025 पर्यंतच्या डेटावर आधारित पुनरावलोकन. वर्गीकरणानुसार GURU.Markets संस्था Driven Brands Holdings उपवर्गातील आहे. ऑटो पार्ट्स 38 संस्था मूल्यांकनात भाग घेतात, जे खूप प्रातिनिधिक आहे. आम्ही व्हिडिओच्या शेवटी अंतिम उपाय पाहू. अभ्यासाधीन कंपनीसाठी निकाल 10 पैकी उणे 7.5 गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल आहे 2.4 गुण. जर आपण व्यापकपणे पाहिले तर सर्वसाधारणपणे संपूर्ण आमच्या स्टॉक मार्केटमध्ये तुम्ही पाहू शकता की एकूण बाजाराचा सरासरी निकाल 1.8 गुण आहे. पासून उणे 7.5 गुणांच्या स्कोअर विरुद्ध Driven Brands Holdings. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Driven Brands Holdings Inc आणि उपश्रेणी कंपन्या. गेल्या 12 महिन्यात कंपनीचे शेअर्स आपण पाहू. Driven Brands Holdings 8.2% बदल दर्शविला. 6.5% उपवर्गासाठी किमतीतील बदलांच्या विरुद्ध. हे स्पष्टपणे काहीही सूचित करत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात घेणे आवश्यक आहे. कंपनीचे बाजार भांडवल Driven Brands Holdings $2.59 अब्ज आहे. $270 अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. Driven Brands Holdings Inc 0.959% हिस्सा आहे. ही उपवर्गातील लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल $0.61 अब्ज अंदाजे आहे आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवल $68 अब्ज आहे. Driven Brands Holdings Inc 0.891% वाटा आहे. बाजार आणि पुस्तक मूल्याच्या व्यापलेल्या संभागांची तुलना केल्यावर आम्ही खालील गोष्टी पाहतो. शेअर Driven Brands Holdings बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये 0.959% आहे. ताळेबंद भांडवल 0.891% आहे.
हे बाजार मूल्याच्या हिश्श्यापेक्षा 7% कमी आहे. बाजारातील कंपनीच्या वाटा आणि उपवर्गातील पुस्तक मूल्याचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. विश्लेषित कंपनीचे कर्ज 0.068 अब्ज इतके आहे. कर्ज ते बुक व्हॅल्यू कंपनीच्या इक्विटीच्या 666.9% प्रतिनिधित्व करते. कंपनीच्या कर्जावरील परिणाम खूप वाईट -2 गुण. कंपनीच्या शेअरची किंमत ते कमाईचे प्रमाण 0 आहे. उपश्रेणीसाठी सरासरी 19.6 आहे, जी उपश्रेणीपेक्षा वाईट आहे. उपवर्गातील संघटनांच्या तुलनेत कंपनीच्या बाजार मूल्याचे नफा निर्देशकाचे मूल्यांकन खूप वाईट -2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा -$287 दशलक्ष होता. येत्या 12 महिन्यांसाठी भविष्यातील कमाई $251 दशलक्ष असण्याची तात्पुरती अपेक्षा आहे. आणि हे आताच्या तुलनेत 12.4% कमी आहे. उपश्रेणीच्या तुलनेत भविष्यातील भविष्यातील नफा निर्देशकाचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य 0 गुण. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर 1.1 आहे. उपवर्गातील सरासरी 0.9 आहे आणि उपवर्गापेक्षा हे 22% जास्त आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत महसूल निर्देशकांच्या तुलनेत शेअर बाजार मूल्याचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य 0 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $2340 दशलक्ष होता. आगामी 12 महिन्यांसाठी अंदाजित महसूल अज्ञात आहे. आणि हे कंपनीच्या किमतीसाठी अत्यंत वाईट आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील विक्री निर्देशकांचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. विक्री मार्जिन -12.3% आहे. उपश्रेणीमध्ये सरासरी 4.8% आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 17.1% आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत विक्री मार्जिनचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य -0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा 0.875% आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा 10% कमी आहे. आणि ही वस्तुस्थिती कंपनीच्या बाजार मूल्यातील असमतोल दर्शवते. Driven Brands Holdings बहुधा पुनर्मूल्यांकनाकडे. संस्थेच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम $242,000 आहे, तर उपश्रेणीसाठी $221,000.
उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 9.5% आहे. उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य 0 गुण. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याची रक्कम उणे 26.8 हजार डॉलर्स आहे. उपवर्गासाठी सरासरी 11.3 हजार डॉलर्स आणि उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 138% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य उणे 0.5 गुण. कंपनीचे प्रति कर्मचारी विक्रीचे प्रमाण $219 हजार आहे. उपश्रेणीनुसार $235,000. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 7% आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कंपनी कर्मचाऱ्याच्या कमाईच्या वाट्याचा अंदाज सहन करण्यायोग्य उणे 0.5 गुण. विक्री व्यवहारांचे प्रमाण 15.9% आहे. उपवर्गासाठी सरासरी 2.5%. हे संभाव्य शॉर्ट स्क्वीजचे मूल्यांकन आहे. सूचक 14 कंपनीसाठी 43% पातळी दाखवते Driven Brands Holdings. उपवर्गासाठी RSI पातळी 14 44% आहे. संभाव्यतः उपश्रेणीच्या सिक्युरिटीचे मूल्य अंदाजे कंपनीच्या समभागांसारखेच असते Driven Brands Holdings. कंपनीची सध्याची स्टॉक किंमत अंदाजे $15.78 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य सुमारे $20.09 आहे. वास्तविक अंदाज आणि एकमत अंदाज यांच्यातील फरक अंदाजे 27% आहे. चला ऑर्डर टेबल बघूया. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे, त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये स्टॉक व्हॅल्युएशन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात सार्वजनिकपणे घेतलेले सर्व निर्णय आहेत. GURU.Markets. ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या विश्लेषणावर आधारित Driven Brands Holdings माहिती प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे.
$15.77च्या किमतीला विक्रीसाठी ऑर्डर उघडा. कंपनीचे मूल्यांकन तुलनेने कमी आहे या वस्तुस्थितीमुळे ऑर्डर उघडण्यात आली. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन मॉडेल वापरून केले गेले. अकिमचा निर्देशांक नफा घ्या 13.94 वर सेट केला आहे. स्टॉप लॉस 17.6 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात 22 मे 2025 रोजी झालेल्या एक्सचेंज सत्राच्या निकालांवर आधारित ऑर्डर स्वतंत्रपणे निश्चित केली जाते किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी टिकर MG अमुख्य खरेदी ऑर्डर होईल. मुख्य ऑर्डरवरील व्हिडिओ या चॅनेलवर आधीच प्रकाशित केला गेला आहे. कोणतीही ऑर्डर बंद करण्याच्या बाबतीत मूलभूत किंवा संतुलन. दुसरी ऑर्डर सध्याच्या किमतीवर निश्चित केली आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि मदत प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. GURU.Markets.